बाबासाहेब बोलते दोन्ही कार्यालयात हा
नाही नाही, उभं राहू ना, परिचय तर आपल्याला होते की. आपला काय परिचय सर? आपला काय परिचय?
गोपाळ कल्लारी बीडीओ औंढा
आणि तहसीलदार कुठे आहेत?
आणि
कधीपासून आहे कधीपासून?
मला दीड वर्ष झालं मॅडम.
हा हा, औंढ्याचे दोन तीन प्रकरण तिथं आले कळमनुरी, ते बोलू आता तुमचं बोल.
दीदी, माझा विषय असा आहे की दोन्ही कार्यालयात मध्यस्थीशिवाय काम होत नाही. विशिष्ट माणसाने यायचं आणि काम करायचं. एखादी फाईल जर यांच्याकडं एक महिन्यापासून सबमिट झालेली असेल तर त्या मध्यस्थीने यायचं आणि ते काम करायचं आणि यांनी स्वतः तिथं बसून ते काम करून द्यायचं. मग व्हिडिओ असतील, मी तहसीलदार साहेबाकडे सुद्धा गेलो होतो, यांनी जर पुरावा म्हणलं तर आता पुरावा सुद्धा सांगू शकतो, पण विनाकारण यांचं इथं हरासमेंट होईल अशी माझी, बरोबर आहे साहेब?
सकाळीच बोललो
मान्य आहे तुम्हाला?
तुम्ही चुकता.
झालं.
आम्ही आमची काही तक्रार आहे का तुमच्याविषयी?
काय झालं? बोलू द्या ना मला, बोलू
थांबा, तुम्ही आम्हाला तुम्हाला एखाद्या वेळेस तक्रार केली, मी एखादं काम सांगितलं, आम्ही काय म्हणतो तर तुम्ही
मला बोलू देता का? बोलू देता का प्लीज?
नाही नाही, त्याचं बोलणं नंतर बोला.
योग्य काम करायले, ऐका ना, योग्य काम करायले, पण तुम्ही योग्य काम करायले का? तुम्ही सांगा, तुमच्या छातीवर हात टाकून सांगा तुम्ही योग्य काम करायले.
चुकीची झाली गोष्ट मॅडम. काय झालं काल आम- आमच्या पीडी साहेबांना नोटीस आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला तीन हजार प्लस पहिला हप्ता टाकायचा पंचवीस सव्वीसचा.
एक नाही, तुम्ही प्रत्येक गोष्ट चुकीची करायले.
आम्ही अं, एक ड्राईव्ह घेऊन काम सुरू केलं आणि मी आणि माझे ऑपरेटर इथे शेजारी बसलो होतो. त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे आले इथे माझ्या बाजूला बसले आणि ते काय म्हणले, साहेब माझे हे अर्जंट आहे, करून द्या.
नाही, ते नाव कोणाचं
मी म्हणलं दहा मिनिटामध्ये बसा आणि ऑनलाईन तिथं बसलेलेच होते ते. करून देतो.
मग जे काम तुम्ही व्हिडिओ साहेब इकडे पहा, जे काम तुम्ही एक महिना सबमिट होऊन करत नाही आणि विशिष्ट दलाल म्हणजे मध्यस्थी माणसाने तुम्ही एका मिनिटात
तो व्हायरल व्हिडिओ झाला आणि त्याच्यामुळे
बीडीओ साहेब, माझी तुम्हाला शंभर टक्के तुमच्या
करता. ही साहेब ही चुकीची बोलायला तुम्ही.
नाही, तुमच्याकडे प-
एक मिनिट, आहे बघ, ताई, त्याच्या ऑफिसला एक मिनिट, एक तुम्ही तुमच्या ऑफिसला बिगर पैशाचं काम होतं.
आणि ही गोष्ट जर असेल दीदी,
असं नाही
औंढा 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 बीडीओ,
सिंगल काम नाही, सिंगल काम.
नाही
मी तुम्हाला सांगायलो, तुम्ही जे दलाल तुमचे माणसाचे म्हणाले ते शंभर टक्के खरं आहे आणि तुम्ही विशिष्ट माणसाचे कामं करता.
ते खाली कोण काय करत असेल याच्याबद्दल आपल्याला क- माहिती नाही.
विशिष्ट तुम्ही खातं तुमचं काम आहे,
नाही, कसं काय माहित नाही? तुमच्या
आता हे सकाळी सकाळी
का तुमच्या ऑफिसच्या
ऑफिसमध्ये जर खाली कोणी काय
आलेली गोष्ट
खालचे माणसं पैसे खाले,
करत असेल, तुमचं काम आहे ना ते.
दीदी, मी जर माझ्या ह्याच्यात व्हिडिओ दाखवले तर यांना म्हणजे अवघड होईल,
मग पळती भुई कमी होईल तुम्हाला.
ते दाखवा मॅडम, काय अडचण नाही.
म्हणून मी पुराव्यानिशी बोलतो या, आणि पुरावा नसेल स्पेसिफिक बोलतो यांना.
हे बघा बीडीओ साहेब, कुठले तुम्ही?
मी पूर्ण पिंपळगाव लिखा गंगाजळ.
हो, पण हे असे कशासाठी आहे योजना?
हे झाला विषय.
ते गैरसमज झाला मॅडम.
कशाचा गैरसमज झाला?
नाही नाही, गैरसमज नाही
हा,
मी व्हिडिओ दाखवू तुमचा.
तुम्हाला.
एक महिन्यापासून फाईल जर सबमिट असेल आणि तुम्ही त्या सामान्य माणसाचं याचं काम करत असाल, घरकुलाचं काम करत असाल, पंधरा पंधरा हजार जर फिरून पैसे जमा करून गेल्याच्या नंतर करत असाल, हे चुकीचं आहे ना?
मॅम, एकशे सतरा फाईल आहे तिथे आमच्याकडे आलेल्या. एकशे सतरा पैकी फक्त एकशे सतरा पैकी फक्त तीस फाईल्सला बॉन्ड आहेत, बाकीच्या फाईल्सला बॉन्ड नाही.
माझ्याकडे पुरावे आहे. ए बघा साहेब, साहेब साहेब, विषय विषय डायव्हर्ट करू नका.
नाही नाही, तुम्ही सांगताय बॉन्ड बिन बाकीचे जे
तुम्ही मान्य करा चूक.
सकाळी आपलं बोलणं झालं साहेब.
हा, मान्य मान्य केली तुम्ही चूक. विषय डायव्हर्ट करू नका.
मी मी
दीदीला सांगू नका की याचं काही नव्हतं. मी
नाही नाही, हे तुम्ही ह्याचं सांगताय, किती तुम्ही बिना डॉक्युमेंटचे केले ते काढायचे का?
सर, मॅडम, आम्ही संजीवला घेऊन करतो.
हा, सगळे काही तुम्ही सगळे कागदपत्र ओके होते ते केलेले आहेत का?
किती डॉक्युमेंट सहित
यापुढे होणार नाही असं बोलणं झालं.
किती खोटे केले तुम्ही हे काढू का?
सांगायलो.
यापुढे होणार नाही.
तासभर लागणार नाही मला शोधायला.
चालेल.
आणि दुसरी सुद्धा विषय माझा तुमच्याच विषय दुसरा विषय आहे यांना तर मी याला वालो बा त्या ग्रामपंचायत टेंडर लावा, निधी नाही, कसं काय प्रशासकीय मान्यता देऊ शकतात हे? पैसे घेऊन जर प्रशासकीय मान्यता देत असाल तर हे खूप म्हणजे चुकीचं आहे साहेब.
तुमच्या याच्याविषयी बोलणं झालं. मी याविषयीच बोलणं झालं
नाही बोलणं झालं पण त्याचं त्याचं काय झालं, सोल्युशन काय निघालं?
मॅडम. ते विस्तार अधिकारी होते, त्यांनी काय केलं, माझ्याकडून सही घेऊन गेले, रिटायरमेंट आले.
माझा वैयक्तिक विषय कुठलाच आणणार नाही, तुमच्याकडे आणणार नाही. एक एकदा माझा विषय होऊ द्या.
आवक नाही, जावक नाही, काहीच नाही याच्याकडे.
तहसीलदार साहेब, मी तुमच्याकडे काही लोक आणले होते राशन कार्डचे, सामान्य लोकांचा विषय होता. मला त्या दिवशी तुम्ही सांगितलं तुमच्या याला ते काम झालं का?
ए, मेरा माईक पण.
साहेब?